मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नाशिक जिल्ह्यातील दुगाव येथील गट क्रमांक एकशे एक्क्याण्णव येथील जमीन काही लोकांनी परस्पर विकली आहे. बेकायदेशीर त्यांनी खरेदी करून दिली आहे. मात्र स्थानिक भूमिपुत्र राजेंद्र हरी वाघ हे गेल्या चार पिढ्यांपासून ही जमीन करतात. नाकील कुटुंबाने ही जमीन आमच्या कुटुंबाला कसण्यासाठी दिली होती. पीक पाण्यावर आमचे रीतसर नाव लागले आहे. या जमिनीचे प्रकरण कोर्टात आहे. ज्यांनी जमीन खरेदी केली आहे ते आम्हाला माहीत नाहीत. ते आम्हाला हेतुपुरस्कृतपणे त्रास देतात आणि जमिनीची मोजणी करण्याची मागणी करतात. त्यांनी स्वतः येऊन जमिनीची मोजणी करावी. आमची जमीन असून परस्पर खरेदी कशी केली जाते याचा आमच्या कुटुंबाला खूप मोठा त्रास होत आहे. पैशाच्या जीवावर नाहक आम्हाला त्रास दिला जातो, आमच्यावर अन्याय केला जातो, असा आरोप श्री राजेंद्र हरी वाघ यांनी केला आहे.
नमस्कार, मी राजेंद्र हरी वाघ, दुगाव. हे आमचा एकशे एक्क्याण्णव गट नंबर. ही आमची चार पिढीपासून इथं आम्ही राहतो. इथं आम्ही राहतो पण हे नाकील कंप नाकील कुटुंबांची जागा आहे, एकशे एक्क्याण्णव गट नंबर. तर नाकिलांनी ही जागा परस्पर विकली आणि हे आसिफ अरुण सय्यद आणि मनीषा सुनील गुरव हे वरच्या पोजवरती असल्यामुळे ना हे S P D S P यांना पैसे देऊन परस्पर जागा मोजण्याचा प्रयत्न करतात आणि आमचे कोर्टात मॅटर चालू आहे आणि पीक पाणी सदरी आमचं नाव आहे, तरी पण हे परस्पर गुंड लोक आणून मोजणीचे हे करतात. आता एक पंधरा दिवसापूर्वी त्यांनी मोजणीचा अर्ज केला, तो आम्ही हरकत करून बाद केला. पण आता हे परत म्हणता का आम्ही यांना पैसे दिले, एस पीला पैसे दिले, त्यांना पैसे दिले, तर आम्ही आमच्या पद्धतीने आणि अर्जदार स्वतः काही इथं जागा येत नाही का आम्ही दलित समाजाचे असल्यामुळे हे जागा जागा येत नाही, ते घाबरता आम्हाला.
कोर्टात दावे चालू घ्यायचे?
कोर्टात दावे चालू आहे आमच्यावाले.
कुठल्या प्रकारचे दावे चालू आहे?
हे खरेदी खत रद्द करायचे दावे चालू आहे, जेणे की बेकायदेशीर खरेदी केली यांनी. त्यांनी आम्हाला पहिले हे बोलले ते का बा तुम्हाला याच्यातून आम्ही अर्धी जागा देतो आणि अर्धी जागा तुम्हाला देतो, पण यांनी परस्पर विकली आणि आता पूर्ण जागा आम्हाला कब्जा घ्या म्हणत्या.
याचा त्रास कुटुंबाला काही होतो का?
हो, याचा तास कुटुंबाला मग वेळोवेळी आम्ही रात्रभर जागे राहतो. कोणी रात्री इकडे रानची वस्ती, मळ्यातली वस्ती, कोणी काही येऊ शकते रात्रीची, गुंड लोक पाठवू शकताय ते.
बाया माणसं घाबरतात.
बाया माणसं घाबरता, बारीक बारीक मुलं आहे.
या संदर्भात तुम्ही या संदर्भात तुम्ही काही अर्ज दिलेला आहे का?
हो, आम्ही मग आमची केसेस चालू आहे ना.
महसूल विभागाला काही तुम्ही याच्याबद्दल सांगितलेलं आहे का? कळवलंय का?
सगळे, हो, सगळे अर्ज दिलेले, महसूलला दिले, जिल्हा अधिकाऱ्याला, समाज कल्याण विभागाला दिलेले, मुख्यमंत्री सचिवला दिले, एस पीला दिले, सगळ्यांना अर्ज दिले.
अर् अर्ज सांगा कुठं कुठं दिले?
हे आम्ही तीन चार वेळेस मी अर्ज दिले, पण हे काही दखल घेत नाही. त्यांनी एक अर्ज दिला का लगेच आम्हाला बोलून घेतात जागेवरती. आणि आम्ही जर अर्ज दिले तर आम्ही तीन अर्ज दिले, सगळे माझ्या कॉप्या त्यांच्याकडं.
आमच्या जीवाला धोका होण्याचे चान्सेस.
आमच्या जीवाला धोका होण्याची काळजी आहे, हेच विनंती.
कायदा सुव्यवस्था अबाधित राहावा म्हणून आपण एस पी साहेबांना भेटणार का?
हो, हा देशमुख हा मोठा त्याचा बाप डी एस पी काय असेल तो आणि राजकीय नेत्याचा हे करून दाखवतो तो का बा आम्ही माणसं आणू, हे करू, ते करू, अशा पद्धतीने दादागिरी करतो आणि हे करतो. मागच्या वेळेस पण त्यांनी माणसं पाठवले ते आमच्याकडे व्हिडिओ शूटिंग सगळं आहे एक वर्षापूर्वी.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.